खाली पिक्चर.
वाढायले हवेमुळं.
पाण्यामुळे.
काय झालं?
भडकेला. पूर्ण आयरन जळून चालू तिथं.
सर जी नमस्ते.
घेतला फोटो?
फोटो नाही, व्हिडिओ. नका ते फुसफुस वाजायले, फुटलं तर अंगावर यायचं उगाच. काय माहित नाही आता, कर्मचारी नाही तिथं कोणी. कुणाची बाईट घ्यावी? दिसायला एक कर्मचारी आहे इकडं.
नाही हो साहेब.
महावितरण कर्मचारी आहेत आपण.
हो.
सर, आग लागण्याचं कारण काय सांगता येईल?
इकडे ऑपरेटर साहेब.
हं?
ऑपरेटर साहेब, फोन चालू आहे त्यांचा. आता याच्यामुळं अंदाजे किती दिवस लाईट बंद राहील?
गावातलं टेलिफोन फिटर आहे. आता खालचंही पेटले साहेब.
प्रयत्न करू की लवकर चालू करू.
तरी अंदाज 2-3 दिवस?
नाही नाही, शहरी भाग 2-3 दिवस कसं पण.
हं? खाली बी ते सोलरचं पेटलेलं दिसलं बा तिकडं. हां.
खालच्या बाजूला आग लागली.
हं? हं. हं. कुठं आहो साहेब तुम्ही? लातूरला हो का? हां, हे पाच आहे साहेब.
तिकडून जाऊ, खालून रोड साईडनं जाऊ, रोडकडून हे घेऊन या, शूट घेऊन या.
हं?
ते त्यातलं थांब, माईकचा डबा देऊन जाते.
हां, सप्लाय करते तरी बंद केले. हं.
जमान्याचा पळू नको.
हां हां. हां.
त्याचं नाव काय?
आता पण हे चालू तर आता बघावं तर साहेब, जाळ तर विझवावं लागेल अगोदर.
फीडर फीडर म्हणतात का? फीडर म्हणतात वाटते. हा बघ,
हा.
त्यांचा फोन होऊ द्या की माहिती घेऊ आपण.
भेटायचं का?
येते पण ते वाजायले, फुटल बरं का सर? हे फुटणार नाही की?
काही सांगू शकत नाही हो.
सर, जाऊ नका पुढं.
नाही ना साहेब, पाणी टाकलं तरी ते जास्तच भडकार आहे. नगरपालिकेच्या गाडीतलं पाणी बी संपलं. हम्म?
सर, कशामुळं? काय गरमीमुळे लागली का?
हा, 5च मिनिट हो.
गरमीमुळे का? काय कारण?
नाही नाही, स्पार्क.
स्पार्किंगमुळं?
ते फिटर बनायचं का काय म्हणायचं त्याचं नाव? काय म्हणले? ट्रान्सफॉर्मर.
ट्रान्सफॉर्मर.
ट्रान्सफॉर्मरला पार्किंगमुळं आग.
आग.
महावितरण.
हा.
किती वेळ झालं? काय?
हम्म.
किती वेळ झाला?
त्याला जवळपास अर्ध्या तासापेक्षा जास्त कालावधी लोटलाय.
हां, आणि ह्याची गाडी आली नाही का?
अग्निशमनची गाडी आली. ही काय गाडी अग्निशमनची, पण त्याचं पाणी संपलंय अग्निशमनच्या गाडीचं.
हे त्याच्या माय.
आणि पाणी जसं मारलं तसं जास्त भडका उडत होता. आता सुद्धा भडका जास्त उडालेलाच आहे. आणि ही अगदी आकाशात असलेली धुराची नळकांड या ठिकाणी आपण बघू शकताय. महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला लागलेली आग आणि या आगीमुळं हे धुराचे लोळ आकाशात उठत आहेत. नेमकं आगीचं कारण आता अंदाजे स्पार्किंग असं सांगितलं जात आहे, पण नेमकं कारण अजून
घेतलं की तुमच्याकडे का?
माहीत नाही. सर, जबाबदार व्यक्तीचं स्टेटमेंट घ्यावं की
कोण आहे तेच माहिती मग.
विचारू की.
होईल काय
कुठं गोविंद काळे घेते?
उदगीरला.
अरे, त्याचा काय संबंध मग आपल्याला नाही का?
आपली ओळख
सर, तुम्ही सगळे कर्मचारी आहेत ना, तुमच्यातला जबाबदार व्यक्ती कोण आहे आता आम्हाला जी माहिती देऊ शकेल?
वीज उद्या पहिलं.
ठीक आहे.
नाही, कशामुळं झालं काय नाही, पार्किंग हा का काय, कितीचं नुकसान.
अं?
बदलाची लाईट बंद केली म्हणजे.
बस झालं आता, जास्त किती वेळ दाखवत बसावं एकच.
हा, ह्याला काय द्या. हे इकडं दूर कशात निघाला काही सगळं जळू द्या.
ते ते खाली पण.